नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम यांची सुरुवात खालीलपैकी केव्हापासून झाली? बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम या मोहिमेची सुरुवात खालीलपैकी केव्हापासून झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 15 ऑगस्ट सन 2007 पासून बघा महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम यांची सुरुवातही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच SRPF यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, राज्य राखीव पोलीस दल म्हणजे SRPF यांची स्थापना बघा सन 1948 या वर्षापासून SRPF यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य आणि डाळीचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? देशामध्ये विचारले सर्वात जास्त कडधान्य आणि डाळीचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, छत्तीसगड या राज्यामध्ये बघा देशामध्ये सर्वात जास्त कडधान्य आणि डाळीचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 पहा, सन 1954 या वर्षापासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवातही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कल्पना चावला यांच्यानंतर बघा अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? बघा, कल्पना चावला यांच्यानंतर बघा अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला म्हणजे सुनीता विल्यम्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून किती सदस्य निवडून जातात? बघा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून एकूण किती सदस्य या ठिकाणी निवडून जातात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4, एकूण 80 सदस्य या ठिकाणी निवडून जातात. प्रश्न क्रमांक सातवा बघा, ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी म्हणजेच या ठिकाणी महानदी ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, कच्ची बघा फळे पिकवण्यासाठी इथिलीन या ठिकाणी हा गॅस वापरतात.
प्रश्न क्रमांक 9वा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या एका वर्षी बघा आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1991 सन 1991 या वर्षी बघा भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती? बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, 250 बघा एवढी राज्यसभेची या ठिकाणी एकूण सभासद संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर बांधण्यात आले? बघा, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, राधानगरी बघा हे धरण भोगावती या नदीवरती बांधण्यात आलेलं धरण आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे या ठिकाणी एक PDF आहे. बघा, मुंबई महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा या ठिकाणी अतिसंभाव्य 5000 प्रश्नसंग्रह असेल या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण PDF आहे. बघा, जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला अतिसंभाव्य प्रश्न एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, चित्रा बघा ही कादंबरी रवींद्रनाथ टागोर यांनी बघा ती लिहिलेली कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? बघा, संसदीय शासन पद्धती बघा ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने बघा इंग्लंडच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, जिनिव्हा या ठिकाणी बघा जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? बघा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, सोडा वॉटरमध्ये बघा कार्बन डायऑक्साईड या ठिकाणी हा वायू असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, गोपाळ कृष्ण गोखले यांनी बघा भारत सेवक समाज यांची बघा स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची क्रांती? बघा, अमृत क्रांती कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे?
बघा, अमृत क्रांती बघा नद्या जोड प्रकल्प यांच्या संबंधीच या ठिकाणी क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामधलं वाळवंट आहे? The great Victoria हे वाळवंट कोणत्या देशामधलं वाळवंट आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, the great Victoria बघा हे वाळवंट ऑस्ट्रेलिया या देशामधलं वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणाला बघा भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, समुद्रगुप्त यांना बघा भारताचा नेपोलियन या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा उपयोग करतात? सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा उपयोग करतात? बघा, सौर उपकरणामध्ये बघा या ठिकाणी आंतरवक्र या ठिकाणी या आरशाचा प्रामुख्याने उपयोग करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा, या ठिकाणी जागतिक मधुमेह दिन बघा 14 नोव्हेंबर या दिवशी बघा जागतिक मधुमेह दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, सार्क या संघटनेची स्थापना सन 1985 या वर्षी बघा सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? गुगामल बघा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, गुगामल बघा हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरु शिखर बघा हे पर्वत शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, गुरु शिखर बघा हे अरवली या पर्वतामधलं सर्वात उंच शिखर आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, राजस्थान बघा या राज्यामध्ये गुरु शिखर बघा या ठिकाणी सर्वात उंच ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, चित्तरंजन या ठिकाणी बघा भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका बघा कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये आहे? कलहरी बघा दक्षिण आफ्रिकेमध्ये या ठिकाणी कलहरी हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाळण्यात येतो? बघा, जागतिक पर्यटन दिवस बघा जागतिक पर्यटन दिवस बघा 27 सप्टेंबर या दिवशी बघा जागतिक पर्यटन दिवस हा पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इतिहासामध्ये बघा 3 लढाईमुळे गाजलेले पानिपत बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, पानिपत बघा हे ठिकाण तर हरियाणा या राज्यामध्ये या ठिकाणी पानिपत हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वस्तू व सेवा कर म्हणजेच GST हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर आहे? वस्तू व सेवा कर म्हणजे GST कोणत्या प्रकारचा कर आहे? तर अप्रत्यक्ष कर या प्रकारचा तो कर आहे. बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत बघा हे भारतीय राज्यघटनेच्या बघा कलम या ठिकाणी 14मध्ये या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा, बेटला बघा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, बेटला बघा हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये बघा या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केसिन ही प्रथिने खालीलपैकी कोणत्या एका पदार्थामध्ये प्रामुख्याने केसिन बघा ही प्रथिने खालीलपैकी कोणत्या एका पदार्थामध्ये प्रामुख्याने केसिन? बघा, केसिन बघा ही प्रथिने बघा या ठिकाणी दुधामध्ये प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता? बघा, भारतामधला विचारले सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? बघा, सुंदरबन भारतामधल्या ठिकाणी सर्वात मोठा तो त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणते राज्य देशामध्ये या ठिकाणी अग्रेसर राज्य आहे? बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य म्हणजे बघा गुजरात राज्य बघा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या बघा सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या ठिकाणी 7 या ठिकाणी देशांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पन्ना. बघा, हिऱ्याच्या खाणीसाठी बघा प्रसिद्ध असेल बघा पन्ना बघा हे ठिकाण या ठिकाणी मध्य प्रदेश या ठिकाणी या राज्यामधलं पन्ना या ठिकाणी ते ठिकाण आहे. बघा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, लाला लजपत राय अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, गुजरात या राज्यामध्ये बघा कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झेलम, रावी, सतलज. बघा, झेलम, रावी, सतलज या नद्या खालीलपैकी कोणत्या एका नदीच्या उपनद्या आहेत? बघा, झेलम, रावी, सतलज या ठिकाणी बघा सिंधू नदीच्या या ठिकाणी उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक, जागतिक अपंग दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? जागतिक अपंग दिन बघा, जागतिक अपंग दिन बघा 3 डिसेंबर बघा या दिवशी जागतिक अपंग दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता बघा पचन संस्थेचा भाग नाही? बघा, खालीलपैकी कोणता एक अवयव पचन संस्थेचा भाग नाही? बघा, फुफ्फुस बघा या ठिकाणी तो श्वसन संस्थेचा भाग आहे. या ठिकाणी फुफ्फुस या ठिकाणी पचन संस्थेचा तो भाग नाही. बघा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या एका वर्षी करण्यात आली? बघा, राज्य पुनर्रचना आयोग या आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? बघा, सन 1953 या वर्षी बघा राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बघा, चाकसमान बघा हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा, पुणे या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? बघा, विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? बघा, राज्यपाल बघा हे विधानसभा बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा तेलबिया संशोधन केंद्र बघा जळगाव या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये तेलबिया संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मेहसाना बघा या जातीची म्हैस खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? मेहसाना जातीची म्हैस बघा गुजरात या राज्यामध्ये बघा मेहसाना या जातीची म्हैस प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 19 जुलै सन 1969 देशामध्ये बघा एकूण किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा, 19 जुलै सन 1969 बघा देशामध्ये बघा एकूण 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा बघा पहिला सोने शुद्धीकरण बघा हा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, सोने शुद्धीकरण कारखाना बघा शिरपूर जो की धुळे या जिल्ह्यामध्ये आहे, भारतामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युतधारा मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं? बघा, विद्युतधारा मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? बघा, अँपियर हे विद्युतधारा मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अभिनव भारत बघा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? अभिनव भारत बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी बघा अभिनव भारत या संघटनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी केला? बघा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे 5000 प्रश्नाचं महत्त्वपूर्ण PDF आहे. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.